राम राम मंडळी. तर मंडळी, आता आपण आलोय पिलीव यात्रेतील बैल बाजारात. तर म्हसवडेकडं पिलीव जे गाव आहे तिथं यात्रेनिमित्त बैल बाजार भरला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आपण तीन ते चार दिवस आता हा बैल बाजार, खोंडांचा बाजार चालणार आहे. तर तीन ते चार दिवस आपण अ, खोंडांच्या असतील, बैलांच्या असतील किमती अ, व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर अ, कोणी चॅनलवर नवीन असेल तर अ, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला तीन ते चार दिवस अ, खोंडांच्या असतील, बैलांच्या असतील अ, या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. तर आज पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस तारीख आहे. पिलीव यात्रेतील बैल बाजार आपण यात आता खोंडांच्या असतील, परत कालवडींच्या, बैलांच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय नक्की कमेंट करा. एक कमेंटसुद्धा तुमची लाख मोलाची ठरणार आहे मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय एक कमेंट नक्की करा आणि म्हणजे पुढील तीन ते चार दिवस तुम्हाला अपडेट येत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्यवहार झालेला आहे मित्रांनो. ओ, कितीला दिलं? कितीला दिलं?
दिले वीस हजार.
वीस हजाराला.
हा, बारा महिन्याचा आहे.
किती महिन्याचा आहे? बारा महिन्याचं वासरू आहे मित्रांनो, बघू शकताय. वीस हजार रुपयाला दिलं काय?
हा, वीस हजार दिले.
गाव कुठलं तुमचं?
गाव माळशिरस.
माळशिरस.
हा,
अं, किती खोंड आणली ती आज?
बावीस कोंड आणली होती काल.
बावीस खोंड आणली होती.
हो, व्यापारच करतो.
व्यापार करताय का तुम्ही? हां हां म्हणजे कुठं कुठं असताय तुम्ही?
कोणत्या जत्रेत असते हा, प्रत्येक जत्रेत असते.
कुठल्या बी जत्रेत? बावीस खोंडातली आता किती विकली कालच्यापासून?
सगळी इकडे एक राहिले फक्त.
कुठलं राहिले आता?
आता एक बारकी राहिली.
हे गुलाल टाकलेलं आहे.
हा हा, गोळा टाकला बारकी.
किती महिन्याचं आहे हे?
सहा महिन्याचा बारकी.
सहा महिन्याचं आहे.
हम्म,
काय किंमत सांगता याची?
त्याचं पंधरा हजार सांगतो.
पंधरा हजार.
हा, काय होईल कसं बी हो, ते आम्ही दिले.
कमी जास्त होईल. हां, ही बी तुम्हीच दिलं आहे. किती महिन्याचा ही?
ते दीड वर्षाचं.
दीड वर्षाचं. कितीला दिली?
पंचेचाळीस दिले.
पंचेचाळीस हजाराला. काय शिकवलंय का त्याला?
नाही, काय ना, कोर आहे.
कोर आहे हाय असं दिलंय. कितीला दिले म्हणलं ती?
हा,
कितीला दिले ती?
पंचेचाळीस.
पंचेचाळीसला. बरोबर. ही एक तेवढं राहिले का आता? पंधरा हजार सांगताय. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव पंच्याहत्तर सव्वीस चौऱ्याऐंशी शहाऐंशी.
नव्याण्णव पंच्याहत्तर सव्वीस चौऱ्याऐंशी शहाऐंशी. गाव माळशिरस. अ, नमस्कार. गाव कुठलं? गिरवे. बरोबर. किती महिन्यात खोंड आहे? आठ महिन्याचं. खिल्लारमध्ये. बर. अं, किती किंमत सांगता याची?
चाळीस हजार. ही तुमच्याकडलंच आहे? बरोबर, एकच आहे का ही? चाळीस हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा की.
सत्याहत्तर त्रेचाळीस
सत्याहत्तर चव्वेचाळीस
एकोणनव्वद पन्नास अडुसष्ट
एकोणनव्वद पन्नास अडुसष्ट. बघू शकता मित्रांनो खोंड कसा आहे. चाळीस हजार रुपये किंमत सांगितली, कमी जास्त होईल. मोबाईल नंबर पण त्यांनी दिलेला आहे. हो नमस्कार, गाव कुठलं? गिरवी. बरोबर. किती महिन्याचा आहे ही?
हे आठ आठ महिने
ही दोन्ही आठ आठ महिन्याची.
हां
बरोबर. ही कोसामध्ये येते काय?
हां कोसामध्ये येते.
बघू शकताय मित्रांनो, कोशामध्ये येते ही. आठ महिन्याचा आहे आणि ही पण आठ महिन्याचा आहे. हम्म, किती सांगताय जोडीचं?
पन्नास हजार सांगितले.
जोडीचं पन्नास हजार रुपये किंमत सांगितली मित्रांनो. पंचवीस पंचवीस हजार या भावाने द्यायची ती, त्यातनं पण कमी जास्त होईल. अं, मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव एकोणनव्वद छत्तीस बेचाळीस झिरो
शहाण्णव एकोणनव्वद छत्तीस बेचाळीस झिरो सहा.
झिरो सहा.
ठीक आहे. नमस्कार भैया, गाव कुठलं?
हुक्केरी तालुक तालुक बेळगाव जिल्हा.
हुक्केरी, तालुका बेळगाव जिल्हा. व्यापार आहे काय?
नाही नाही, हा व्यापारी आहे.
हां हां. किती आणली ती खोंड आज?
तर आम्ही घेतलेलं सगळं आहे, सगळं घेतले.
हे तुम्ही सगळी घेतलेली आहे ती?
हां,
हां हां. आणि पुढं म्हणजे कशाला, म्हणजे विक्रीसाठी कुठं नेऊन विकणार आता तुम्ही?
विकाय विकणार. संकेश्वर बाजार,
संकेश्वर बाजार. कुठं आला तो?
बेळगाव पशी.
बेळगाव पशी. बरोबर. ही काय भावाने घेतली ती ही दोन?
पन्नास.
ही जोड पन्नासला घेतली. किती किती महिन्याची आहे ती?
हे काय माहीत नाही हो, त्यांनी घेतलेले आहे.
हां हां. पन्नास हजाराला जोड घेतली काय?
हां,
आणि ही ही बाकीची कशी घेतली?
ते साईड सव्वा सत्तर झाले बघा ते.
ही सत्तरला एक घेतले का जोड?
हां, जोड.
सत्तर हजाराला जोड घेतली का ही?
हां,
बघू शकताय मित्रांनो, सत्तर हजार रुपयाला जोड घेतलेली. मोठ्या मापाची वस्त्र आहे. दाताला कशी आहे ती?
अजून दात लावा.
अजून दात लावला ना, आदत आहे ती. बरं बरं. ही कसं घेतले?
पंचवीस.
ही पंचवीसला
हां, एकच
एकच घेतले पंचवीसला. पंचवीसला व्यवहार झालेला आहे याचा मित्रांनो, बघू शकताय. अं, तुमच्याकडे विक्रीसाठी बी असते ती काय?
आहे विक्री.
कुठं कुठं येताय तुम्ही इकडं महाराष्ट्रात?
आम्ही महाराष्ट्र हे सांगोला.
सांगोला बाजाराला असताय? अं, जर त्या रविवारी असताय का?
हां, दर ಮತ್ತೊಂದು ಯಾವ್ದಿರದ ನೀವು ಹೋಗ್ತಿರದ, ನೀವು ಹೋಗ್ತೀರ ಅದ ಯಾವ ಊರ ಮಾರಕ್ ಹೋಗ್ತಿರಲ್ಲ?
किती खोंड अस किती खोंड असते ती? जर त्या रविवारी किती खोंड घेऊन येता तुम्ही?
मी आता बघा दहा घेतले आता, आणि दहा घेणं घ्यायला घ्यायला गेले.
हा, अजून दहा घेणार आहे. बरोबर. मित्रांनो, तर सांगोला बाजारात पण यांच्याकडे खोंडे विक्रीसाठी उपलब्ध असतात. मग
आम्ही रयताने देतोय, आम्ही काय हे नाही, रयतासाठी देत, रयताच देतोय बघ.
हां हां हां. मोबाईल नंबर सांगा की.
तो की seven zero two six one three six two seven zero.
हां हां हां. Okay. भैया किती महिन्याचा ही? सात महिन्याचं. घेतलंय का विक्रीसाठी आणले?
विकलंय.
विकलंय. तुम्ही विकलंय काय?
मी विकलं.
गाव कुठलं?
ठोंबरेवाडी.
सांगोला. कोशामध्ये येते काय?
कोसा.
कोसा खिल्लार आहे मित्रांनो. सात महिन्याचा आहे काय? बरं बरं. कितीला विकलं?
सव्वीस ऐकले.
सव्वीस हजाराला. किती आणली होती खोंड?
तीन आणली.
तीन. तिन्ही विकली का?
तीन ऐकले.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद बावीस तेहतीस एक्क्याऐंशी वीस.
नव्वद बावीस तेहतीस एक्क्याऐंशी वीस. विक्रीसाठी असते ती काय खोंड? बरं बरं, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
तांबू.
तांबुवे.
हां.
बरं बरं. ही कसं आहे दाताला?
हे चौसा आहे.
चौसा आहे.
हां.
अं, कुठली जाती ती खिलारमध्ये?
हे क कपिलामध्ये आहे, पण ती काळा मोरा आहे.
कपिला काळा मोहरा.
हां हां, चौसा आहे.
चौसा आहे काय? बरं बरं. काय काय शिकवलं याला?
हे अवताला गोरावर हे चालू आहे.
अवताला आणि ब्रिडिंगला चालू आहे काय?
हां, चालू आहे.
बरं बरं. काय किंमत सांगितली याची?
हे सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये. बरं बरं. किती आणली ती?
आपण सात आहे ती, सात.
सात.
हम्म.
ही कसं आहे दाताला?
ह्यो चौसा आहे.
ही बी चौसाच आहे.
हम्म.
ह्याला काय शिकवलंय?
ही शेतीसाठी वापर आहे आपला. हां हा, सगळ्या शेतीला.
शेतीसाठी चालू आहे सगळं शिकवलं याला. ह्याची काय किंमत सांगताय?
हां,
काय किंमत सांगताय ह्याची?
त्याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. बरं. ही कसं आहे दाताला?
ह्यो सायदा ते.
साय दाती.
हां
ही खिल्लारमध्ये कुठलं येतंय?
हां, ती खिलारमध्येच आहे.
खिल्लारमध्ये.
हम्म.
बरं बरं. हे ही बी शेती आहे कामासाठी चालू आहे.
हा, शेतीच्या कामाला आहे.
ह्याची काय किंमत सांगितली?
ते साठ हजार रुपये.
साठ हजार.
हम्म.
ती पुढचा?
तो पुढचा बी सायदा तीच आहे.
साय दाती. ते बी शेतीच्याच कामाला.
ती बी शेतीच्याच कामाला आहे.
त्याची पंचेचाळीस.
ते पंचेचाळीस.
ही तुमच्याकडले जाते.
हा, आपल्याकडे.
ही किती महिन्याचा आहे?
ही नऊ महिन्याचा आहे.
नऊ महिन्याचा.
हम्म.
काजळी खिलारमध्ये येत आहे का ही?
हा, काजळी खिलारमध्ये.
बघू शकता मित्रांनो, नऊ महिन्याचा खोंड आहे काजळी खिलारमध्ये. ह्याचं काय सांगितले?
त्याचं पंचवीस हजार.
पंचवीस हजार. काजळी पूर्ण. हे कुठली जाती ते?
ही कपिलामध्ये आहे.
कपिला.
हम्म.
किती महिन्याचा आहे?
हे वर्षाचा आहे, वर्षाचा.
वर्षाचं. अं, किती सांगता याचं?
ते साठ हजार.
साठ हजार. व्यापार आहे का तुमचा?
हा, व्यापार आहे आपला.
बरोबर. कुठं कुठं म्हणजे व्यापारासाठी असते बैल?
जत्र सांगोलचा बाजार.
दर रविवारी असताय बाजार?
हा, जर रविवारी असतो.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव बावीस चौतीस सत्याऐंशी झिरो आठ.
त्र्याण्णव बावीस चौतीस सत्याऐंशी झिरो आठ. नमस्कार. कुठलं गाव?
पण
फलटण. किती बैल आणली त्या?
पाच.
पाच. व्यापार आहे का तुमचा?
हो.
कुठं कुठं असताय म्हणजे व्यापाराला?
सगळीकडं.
कुठलं कुठलं बाजार करता?
सांगोला.
दर रविवारी सांगोला असताय. बरं बरं. ही कसं आहे दाताला?
कोणचं?
ही दाताला जुळलेला आहे.
हे दाताला जुळलेलं आहे. हो.
अं, कुठल्या कामासाठी चालू आहे?
शेती कामाला सगळ्याला. ही शेतीचीच बैल आहे.
सगळी शेतीची बैल आहे ती.
हो हो.
होऊ शकताय मित्रांनो, सगळी शेती कामासाठी म्हणजे चालू आहे ती बैल. दाताला कशी ही पलीकडली तिने, ही तिने बी जुळली ती.
ही जुळलेलेच आहे ती. हा, ही सहा सहा दात आहे ते.
ही कसं आहे दाताला? ही दोन्ही सहा सहा दात.
हो.
अं, ह्याचं काय सांगताय?
त्याचं दोन लाख सांगतो.
ह्याचं दोन लाख.
क- शेती या कामाला चालू आहे.
हो हो.
आणि ती पलीकडला त्याचं काय सांगताय?
ती बी सहा दाताच आहे. त्याचं पावणे दोन.
पावणे दोन लाख. आणि ह्या तिन्हीचं काय भावान द्यायची ती तीन?
ही पंचेचाळीसच्या भावानं द्यायची बघा.
तिन्ही पंचेचाळीस पंचेचाळीसच्या भावाने.
तिने. हा.
मग ह्या अं, ह्यात आणि ह्यात काय फरक आहे?
जातीव फरक आहे ना, ही शेवट नावात आले ना बैल.
जातीवर फरक आहे काय?
हा.
बरं बरं. अं, मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव बावीस झिरो पाच शहाऐंशी बेचाळीस.
नव्याण्णव बावीस झिरो पाच शहाऐंशी बेचाळीस. ही किती महिन्याचं आहे?
सात महिन्याचा आहे.
सात महिन्याचं. हे कोसा खिलारमध्ये येते का? होऊ शकताय मित्रांनो, सात महिन्याचं खोंड आहे, कोशामध्ये येते. ह्याचं काय सांगितलं?
त्याचा बेचाळीस आहे.
बेचाळीस हजार. त्यातनं कमी जास्त होईल. बरं, ठीक आहे. भैया, हे किती महिन्याचं आहे? किती महिन्याचं आहे हे? आठ महिन्याचं. कोसामध्ये येते का? बरं बरं. गाव कुठलं? कनेर. किती सांग किती सांगताय याचं? किती सांगताय? तीस हजार रुपये किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकताय, कोसामध्ये येत आहे. ही किती महिन्याचं आहे? सात. ह्याचं काय सांगितलं? सोळा. आणि ही किती महिन्याचा आहे?
वर्षाचा.
ही वर्षाचं. दात लावला आहे नाही अजून. ह्याचं काय सांगितलं? पस्तीस हजार रुपये. बरं बरं. अं, व्यापार आहे का तुमचा? शेतकरी आहे. बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याजवळची खोंड आहे ती तीन. अं, मो मोबाईल नंबर सांगा की. शहात्तर सहासष्ट पन्नास पंच्याहत्तर नव्वद. ठीक आहे. किती आहे वय याचं?
वय ह्याच दोन वर्ष आहे.
दोन वर्ष. अं, गाव कुठलं?
गिरवी.
गिरवी. अं, कुठली जात येते ही? कुठली जात येते?
खिल्लार.
खिलारमध्ये कुठला येते?
वेगळी जात आहे खिल्लार, त्याला काहीतरी वेगळं नाव.
म्हैसूर का कुठलं काय सांगायचं?
म्हैसूर नाही, कोसा कोसा काला कोसा.
बघू शकताय मित्रांनो, कुठली जात आहे शेतकऱ्याला पण माहित नाही. एकच आणले त्यांनी. कमेंट करून सांगा कसा आहे बैल. दोन वर्ष वय आहे. दात लावला नाही ना अजून?
दात नाही लावला.
दात लावला नाही. किती किती सांगताय याचं?
त्याचा सत्तर सांग.
सत्तर हजार रुपये किंमत सांगितली याची, बघू शकताय. मोबाईल नंबर
सत्त्याण्णव त्रेसष्ट अडुसष्ट त्र्याण्णव सत्तावीस.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अडुसष्ट त्र्याण्णव सत्तावीस. मामा, किती वर्षाचा आहे?
दोन दाती आहे काय? बघू शकताय, दोन दाती खोंड आहे. काय शिकवलंय का ह्याला? काय शिकवलंय का? छकड्याला चालू आहे, छकड्याला चालू आहे मित्रांनो, बघू शकताय दोन दाती खोंड आहे. किती सांगितलं मामा याचं?
सत्तर.
त्याचं सत्तर हजार रुपये. गाव कुठलं मामा?
गिरवी.
गाव गिरवी. व्यापार आहे काय?
नाही नाही कसते.
घरचे. किती ही दोन आणली ती काय? अं, ह्याचं काय वय? दाताला कसं आहे?
त्यांना दात लावला.
ही आदत आहे. वय किती आहे?
दोन वर्षाचा.
वय दोन वर्ष, दाताला आदत आहे. ह्याचं काय सांगितलं?
त्याचं पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार. त्यातनं कमी जास्त होईल. बघू शकताय मित्रांनो, शेतकऱ्याजवळची दोन्ही पण खोंड आहे ती. मोबाईल नंबर माहित आहे मामा?
आहे का, पोरगा गेलाय पाणी आलाय.
बरं, द्या. गाव गिरवी म्हणला काय? ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण खोंडांच्या किमती कव्हर केलेल्या आहेत. किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे? नऊ महिने. किती सांगता याचं? बावीस हजार. गाव कुठलं? बांगार्डी. ही किती महिन्याचा आहे? दहा महिन्याचं. ह्याचं काय सांगताय? ह्याचं काय सांगताय? पंचवीस. बरोबर. ही तुमच्याकडली जायची. ही कुठल्या जातीत येते हो? ही खिल्लार गायला झालेला आहे मित्रांनो. कसं आहे कमेंट करून सांगा. ह्याचं काय सांगितलं? किती सांगितलं ह्याचं? तीस. आणि ह्याचं तीस हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा की. सत्त्याण्णव त्रेसष्ट सेहेचाळीस सत्तर पंच्याऐंशी. ठीक आहे. नमस्कार मामा, गाव कुठलं? खरसुंडी. किती महिन्याचा आहे? आठ महिन्याचा. बघू शकता मित्रांनो, आठ महिन्याचा आहे. अं, काय किंमत सांगितली याची? एकतीस हजार. त्यातनं कमी होईल. जर फायनलच द्यायचं म्हणलं तर किती द्यायचे? बावीस तेवीस हजार रुपयाला. बरं. ही किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा आहे ही? सात. कोसामध्ये येते का ही? ही कोसा खिल्लार आहे, धनगरी कोसा धनगरी खिल्लार आहे, बघू शकताय. सात महिन्याचा आहे. ह्याचं काय सांगितलं? बावीस. ह्याचं बावीस हजार किंमत सांगितली. हे पुढचं? हा पळाव शर्यतीला. बरोबर. किती महिन्याचा आहे? दहा महिने. दहा महिन्याचा बघू शकता मित्रांनो. ह्याचं काय सांगितलं? पस्तीस हजार रुपये. बरोबर. किती आहे? ही पुढची दोन तुमच्याकडली जायची. हे कसं आहे दाताला? अजून आदत आहे. किती वय आहे ह्याचं?
सव्वा दोन वर्ष
सव्वा दोन वर्ष. ह्याचं काय सांगितलं?
त्याच्या पंचावन्न सांगितलं.
पंचावन्न हजार रुपये. आणि हे पुढचं
एकवीस सांगितलं.
एकवीस हजार रुपये. अं, मोबाईल नंबर सांगा की.
सत्तर सत्तावन्न पन्नास
सत्तर सत्तावन्न पन्नास एक्क्याऐंशी ब्याऐंशी.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी.
कुठं कुठं असते ती विक्रीसाठी?
खरसुंडी, सांगोला, कर्नाटक, परत इकडं वर कराड, मोर्शी, कराड.
ठीक आहे.
कोण आलं?
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण अं, पिलीव यात्रेतील बैल बाजार कव्हर केलेला आहे. तर अं, तीन ते चार दिवस आपण इथले व्हिडिओ अपलोड करणार आहे. चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.